जय शिवराय, जय भीम. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे सोनईत जे जातीय वातावरण निर्माण करून जातीय तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्या संदर्भात मी मला यात बोलावंच वाटू राहिलं, कारण की जी गावातली परिस्थिती ती खूप वाईट होत चाललेली आहे, ती आम्हाला बघवत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर असतील, दीपकजी केदार साहेब असतील व इतर अनेक चळवळीतले मान्यवर आहेत ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत, त्या ठिकाणी भेट दिलेल्या आहेत आणि या प्रकरणात लक्ष घालून ज्यांनी ज्यांनी आपले मनोगत व्यक्त केले अन्यायाविरोधात या सर्व सन्माननीय लोकांनी आक्रोश केला, आपली भूमिका मांडली, ती योग्यच आहे आणि त्याचा आम्ही आदर देखील करतो की आपण वेळोवेळी अशा पीडित लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असता आणि आपल्यामुळंच बराचसा समाज हा सुरक्षित आहे. खऱ्या अर्थाने आपलं खूप मोठं योगदान आहे या समाजामध्ये. परंतु ज्या स्थानिक लोकांनी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे, संजय बाबतीत जी माहिती पोहोचवली, खऱ्या अर्थाने या प्रकरणाविषयी खरी वास्तविकता लपवून ठेवून खोटी माहिती तुमच्याकडं चुकीची माहिती देऊन या सन्माननीय नेत्यांना ही माहिती चुकीची देऊन तुमचा या ठिकाणी वापर केला जात आहे. आता मी जी माहिती घेतलेली आहे किंवा माझं या ठिकाणी होम पिच आहे सोनई गावामध्ये, तर माहिती घेतली असता वैयक्तिक माझा आणि हा संजय वैरागर या व्यक्तीची कुठल्याही प्रकारे दुश्मनी नाही, माझं आणि त्यांचं आतापर्यंत कधी बोलणंही नाही, परंतु गावातील वास्तविकता या ठिकाणी मी समोर मांडत आहे. मी जी माहिती घेतलेली आहे किंवा मला आजपर्यंत कळलेली माहिती, संजय वैरागर यांच्यावर सोनई पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये संजय वैरागर एकदा अटक झाल्यानंतर पोलिसांच्या तावडीतून पळून देखील गेलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याला पुन्हा पकडलं देखील होतं. ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला तो दोन गुन्ह्यामध्ये फरार देखील होता आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. म्हणजे तो पोलिसाच्या तावडीत नसून तो फरार होता. त्याच्यावर साधारणपणे एक ते दोन महिन्यापासून गुन्हे दाखल आहेत, परंतु तो पोलिसांना मिळून येत नव्हता, तो वॉन्टेड होता पोलिसाच्या नजरेमध्ये. आणि याच्यावर सोनई परिसरामध्येच खंडणीचे गुन्हे आहेत, रस्ता लूटचे गुन्हे आहेत, त्यामध्ये हप्ते जमा करतो हा, त्याच्यावर असे गुन्हे आहेत. संजय हा काहीतरी बटन किंवा अशी काहीतरी एक नशेची गोळी आहे जिचं सेवन करून त्याला नशा येते आणि त्याच्यानंतर हा समोर कोणत्याही व्यक्तीवर हल्ला करतो किंवा खंडणी मागतो, काहीही करतो. त्याला सोनई पोलीस स्टेशननी संजयची गावभर धिंड देखील काढलेली होती, आता याच्यात प्रामुख्याने जर बघायला गेलं तर सोनईतील हे खऱ्या अर्थाने यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते बोटर मोजणे इतके आहेत, तरी देखील त्याच्यावर आठ दहा गुन्हे आतापर्यंत दाखल आहेत. परंतु याच्या ज्या घटना आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये वादाला वगैरे घाबरतात अशा व्यक्तींना हा जास्त टार्गेट केलेला आहे. बऱ्याचशा दुकानामध्ये घुसून त्यांच्या नरड्याला चाकू लावून किंवा तलवारीचा धाक दाखवून, मोठा खंजर कत्ती दाखवून हा संजय या ठिकाणी खंडणी बऱ्याचशा स्वरूपामध्ये सोनई गावामध्ये जमा करतो. यामध्ये बाहेरून आलेले कोण व्यक्ती आहेत त्यांची देखील ही माहिती घेऊन आमच्या इथे या चष्मा घर आहे जे बाहेरून आलेले एक व्यक्तीने उघडलेलं आहे, त्या चष्मा घरामध्ये घुसून त्या चष्म्याच्या दुकानदाराकडून यांनी पन्नास हजार रुपयाची खंडणी एका दुकानातून घेतली होती. अशा कित्येक काही कापड दुकानातून खंडणी घेतली, बऱ्याचशा किराणा दुकानातून खंडणी घेतली. खंडणी घेतल्यानंतर संजय हा नशा करतो त्यामुळं आणि हा नशेत काहीही करतो म्हणून संबंधित व्यापारी वर्ग घाबरून याच्यावर फिर्याद करत नाही, तरी काही लोकांनी डेअरिंग करून याच्यावर फिर्याद केलेली आहे. आता यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर यामध्ये वेगवेगळ्या अकरा आरोपींची नावं या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि काही जबाब अंतिम असे बारा आरोपी या ठिकाणी आहेत. सात नंबर ज्यांचा आहे अक्षय शेटे असं यांचं या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून नाव टाकलेलं आहे. तर अक्षय शेटे, आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, त्या व्हिडिओमध्ये बघा एक मोटरसायकल उभी आहे, दोन मोटरसायकल उभी आहे, ज्यामध्ये आपण बघितलं तर अलीकडल्या मोटरसायकलवर दोघ जण उभे आहेत आणि त्याच्यातून तो तलवारीनं सपासप वार करत अक्षय शेटेच्या पाठीमागे पळत आहे. जो तलवारीनं सपासप वार करत आहे आणि पाठीमागे पळत आहे तो हा आत्ताचा संजय वैरागर आहे, ज्याला आपण सर्वजण पीडित म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहिला. परंतु तो पीडित नसून हा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा बघावा की यामध्ये हा संजय वैरागर तलवारीनं सपासप अक्षयवर वार करत आहे. आता या वारचं कारण काय, का अक्षयची त्याची दुश्मनी आहे का काय वैयक्तिक, असं कुठल्याही प्रकारचं काम नाही. अक्षय चौकामध्ये उभा असताना हा संजय नशा करून, म्हणजे हा कायमस्वरूपी नशामध्ये असतो, संजयने नशा करून एक वयस्कर महिलेला रस्त्याने चालत चालत जी पायी चालत होती तिला संजयने पाठीमागून कट मारला आणि संबंधित महिला रस्त्यावर कोसळली. कोसळल्यानंतर महिलेने जाब विचारला असता यांनी त्याच महिलेवर हल्ला केला आणि ही सर्व घटना अक्षयच्या समोर घडली. म्हणून अक्षयने एक माणुसकी म्हणून त्याला विचारलं, का रे बाबा तू का असं मारतो, आणि त्या ठिकाणी त्याने अक्षयला शिव्या दिल्या असता दोघांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद झाले नाही, वाद म्हणजे हात उचलला गेला नाही. तर शाब्दिक बाचाबाची झाल्यानंतर त्याने तो राग मनात धरून नशेमध्ये अक्षयवर हा जो हल्ला केलेला आहे, परिणामी अक्षय याने सोनई पोलीस स्टेशन येथे त्याच्यावर रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे या संजय वैरागरवर. त्यामुळं त्या गुन्हा दाखल केल्याच्या रागामध्ये याने पुन्हा अक्षयवर खोटा आत्ताचा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याच्या वेळेला अक्षय हा त्याच्या घरी होता, त्याचा आणि या आत्ताच्या गुन्ह्याचा कुठल्याही प्रकारचा काहीही संबंध नाही.
त्यानंतर आपण ज्यांच्यावर खोटा आरोप केलेला आहे स्वप्नील भळगट, आता त्यांची पार्श्वभूमी बघत आहोत. स्वप्नील भळगट एक व्यापारी आहे, जैन समाजातून आहे, कार्यकर्ते आहेत. तर आता स्वप्नील बद्दल जर बोलायचं झालं तर ते त्यांच्या स्वतःच्या दुकानामध्ये या ठिकाणी जे तुम्हाला शर्टमध्ये दिसत आहेत, जे काउंटर उभे आहेत, हे त्यांच्या स्वतःच्या दुकानाच्या मध्ये आहे. ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला ते ह्या दुकानामध्ये आहे आणि त्यांचं या, याच्यात त्यांचं देखील बोगस नाव ओवलेलं आहे. हा झाला स्वप्नील भळगट यांचा या रोल. आता यामध्ये आपण बघणार आहोत महेश दरंदले, ज्यामध्ये पाच नंबरला त्यांचा आरोपी म्हणून नाव टाकलेलं आहे. आता महेश दरंदले यांचा व्हिडिओ आपण बघूयात. हे जे मोटरसायकल लावून या ठिकाणी आलेले आहेत हे महेश दरंदले आहेत. हे बघा, यामध्ये स्पष्ट दिसत आहेत जे पायी चालले. आता ते कुठे गेले तर समोर हे बघा, सोनई महादेव मंदिरामध्ये आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये पंगत असती महिन्यातून दोन वेळेला. तर त्या पंक्तीचा या ठिकाणी भाविक भक्तांना वाढण्यासाठी आणि या सेवा देण्यासाठी हा महेश दरंदले दर वेळेला या महादेव मंदिरामध्ये जात असतो. तर त्या ठिकाणी वाढण्यासाठी तो गेला आणि सेवा देण्यासाठी गेल्यानंतर त्याच ठिकाणी तो साधारणपणे तीन तास होता आणि ते सर्व फुटेज आमच्याकडे आहेत. तरी देखील त्याचं नाव या ठिकाणी खोटं टाकण्यात आलं या गुन्ह्यामध्ये. या गुन्ह्यामध्ये सर्व आरोपी हे खोटे आहेत. या घटनेवर जी जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो. जे कोणी या घटनेत इन्व्हॉल्व असेल आणि त्याचे जर आपल्याकडे काही पुरावे असतील तर आपण ते आमच्याकडे सादर करावे. जर यामध्ये यापैकी कुणीही सामील असेल किंवा जो कोणी असेल तर त्या त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. तो कुणी असो, कुणालाही कायदा हातात घेण्याची या ठिकाणी परवानगी नाही. आपण सर्वजण संविधानाला मानणारे आहोत. आता यामध्ये आपण आणखी एक ज्यांच्यावर आरोप आहे असे संदीप लांडे यांच्या संदर्भात बोलणार आहोत. आता यामध्ये अकरा नंबरला त्याच्यामध्ये त्यांचं आरोपी म्हणून नाव टाकण्यात आलेलं आहे. आता जर बघायला गेलं तर संदीप लांडे यांची एक मोठ्या संघटनेमध्ये समाजकार्य त्यांचं चांगलं आहे आणि या परिसरामध्ये ते वेळोवेळी मोठमोठे उपक्रम ते घेतात आणि त्या उपक्रमामध्ये ज्या ठिकाणी पीडित कुटुंबीय असेल त्या ठिकाणी विशेष म्हणजे संदीप लांडे असतील किंवा हा सर्व मित्र परिवार असेल, बऱ्याचशा वेळेला दलित परिवारावर अन्याय झाला म्हणून आंदोलन करणारे हे संदीप लांडे आहेत. आता हे संदीप लांडे श्रीरामपूर येथे सागर भुबेग यांच्या घरी बसलेले आहेत आणि त्या टायमिंगला त्यांना इथं गाडी चालवायला किंवा अपहरण करण्यासाठी दाखवण्यात आलं. आता हे त्यावेळेला श्रीरामपूरमध्ये सागर भुबेग यांच्या निवासस्थानी बसलेले आहे आणि ते गप्पा मारत आहे. तुम्ही या ठिकाणी आठ नंबर त्यांचं नाव आहे नितीन शिंदे म्हणून. आता नितीन शिंदे आता यांचं जर बघितलं तर या व्हिडिओमध्ये आपल्याला नितीन शिंदे या ठिकाणी दिसत आहे आणि ते याच ठिकाणी बराच वेळ उपलब्ध होते. आपण निळा शर्ट घातलेला नितीन शेटे आहे या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर याच ठिकाणी ते उभे आहे आणि त्यांचा पूर्ण व्हिडिओ साधारणपणे एक ते दीड तास ते या ठिकाणी गप्पा मारित आहेत. म्हणजे यांना देखील या ठिकाणी पहिल्याच दिवशी अटक करण्यात आलं. यांना तर माहीत देखील नव्हतं की आपलं गुन्ह्यामध्ये नाव आहे. इतका मोठा गुन्हा या ठिकाणी घडलेला होता, तरी देखील नितीन शिंदे हे त्यांच्या घरी एकदम शांततेत बसलेले होता. बसलेले असताना अचानक पोलीस आले आणि त्यांना उचलून घेऊन गेले. म्हणजे बघायला गेलं तर नितीन शिंदे यांना याची कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती आणि आज ते जेलमध्ये आहे खोट्या गुन्ह्यामध्ये. ह्या असेच आपल्याकडं प्रत्येक कुठं ना कुठं इन्व्हॉल्व आहे, सर्वांचे सीडीआर आहेत. त्या स्पॉटवर जर कुणाचा सीडीआर येत असेल तर त्याला सुद्धा अटक करावी पोलिसांनी, या सुद्धा मी या माध्यमातून विनंती करतो त्यांना. कारण की यामधले जे आरोपी आहेत सर्व फेक नाव टाकण्यात आलेले आहेत. तरी देखील या घटनेमध्ये आतापर्यंत तीन आरोपी या ठिकाणी हजर झालेले आहेत. आता आता यामध्ये सर्वात जास्त खतपाणी या विषयाला जर कोणी घातला असेल तर त्यामधील सोनईचे माजी सरपंच राहून गेलेले आणि गडाख शंकरराव गडाख यांचे कार्यकर्ते जे यांच्यावर प्रेशर करून आणि यांनाही खऱ्या अर्थाने याच्यात एक वैरागर म्हणून सरपंच आहेत, त्यांनी यामध्ये मुद्दाम होऊन त्यांची वैयक्तिक दुश्मनी या मुलांसोबत काही कोणासोबत तरी कशावरून तरी ग्रामपंचायतमध्ये कोणावर तरी भ्रष्टाचाराचे आरोप, काहीतरी कागदावरून भांडणं, कारण की ग्रामपंचायतमध्ये ते सरपंच राहिले आहेत, काही त्यांच्या विरोधी गटातले असतील, भ्रष्टाचाराच्या आरोपात त्यांच्या समोर जे शाब्दिक बाचाबाची झालेली आहे अशा याच्यातील काही आरोपी असतील किंवा गावात ज्यांच्याशी वाद आहेत त्यांचे असे आरोपी जे विरोधात कुणीतरी काम करतंय असे काही आरोपी यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. कारण की या व्यक्तींचे यांचे वाद आहे, वैयक्तिक दुश्मनी आहे, त्याचा फायदा घेण्यासाठी यांनी या आंदोलनाचा उपयोग करत आहे आणि या आंदोलनाला सर्वस्वी खतपाणी हा दादासाहेब वैरागर आणि शंकर गडाख हे दोघ जण करत आहेत. आता दादासाहेब वैरागर यांची जर पार्श्वभूमी बघितली तर यांनी सुद्धा मिळून माझ्यावर वैयक्तिक दोन ॲट्रॉसिटी दाखल केलेल्या आहेत. मी मराठा समाजातून येतो, परंतु मी कुठेही या ठिकाणी जातीय भांडवल केलं नाही, कुठेही जातीय द्वेष निर्माण केला नाही. मी स्वतः जेलमध्ये राहिलो खोट्या ॲट्रॉसिटीमध्ये, त्यामध्ये सुद्धा हा दादा वैरागर इन्व्हॉल्व होता आणि शंकरराव गडाख ही इन्व्हॉल्व होते. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर सोनई शहरामध्ये खोट्या ॲट्रॉसिटी जर कोणी दाखल करण्याचं काम करत असेल तर शंकरराव गडाख आणि त्याच्याशी हातमिळवणी करून दादा वैरागर आणि एक पवार म्हणून जो सोनई ग्रामपंचायत सदस्य आहे हे लोक करतात. या दोघांनी मी अंडर सीसीटीव्ही कॅमेरा असताना माझ्यावर ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल केलेले आहे. त्यावेळेला मी अवघा एक वेळेला मंत्रालयात होतो, त्यावेळेला माझ्यावर ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्यात आला. एक वेळेला मी घरी असताना माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तरी देखील मी कुठे जातीय द्वेष न करता, काही न करता, जातीचं भांडवल न करता या गुन्ह्यामध्ये ज्या वेळेला सरकार भारतीय जनता पार्टीचं नव्हतं, विरोधात सरकार होतं, मी स्वतः चार महिने जेलमध्ये राहिलो, परंतु मी कुठेही जातीय भांडवल केलं नाही. कारण की गावात शांतता आपल्याला बिघडवायची नव्हती. परंतु हे जे लोक आहेत हे मुद्दामहून गरीब दुबळ्या समाजाला पुढं करून यांची स्वतःची पोळी या ठिकाणी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहात. आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहे, ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहे, या निवडणुकीमध्ये हे लोक फरार ठेवण्यासाठी देखील याच्यात काही जणांची नावं टाकण्यात आलेली आहेत. म्हणून एखाद्या मुद्द्याला गुन्हेगाराला पाठीशी घालणं किंवा गुन्हेगाराच्या सोबत उभं राहणं, जात म्हणून गुन्हेगारासोबत आपण उभं राहिलं नाही पाहिजे. या व्हिडिओतून मी आपल्याला आवाहन करतो, तो आपल्या जातीचा आहे म्हणून आपण त्याच्या पाठीमागे उभं राहायचं असं कधीच नाही झालं पाहिजे. त्याची पार्श्वभूमी बघितली पाहिजे की सदर व्यक्ती काय आहे, त्याची आपलं कुठं चुकतंय का, किंवा सदर व्यक्ती या दोषी आहे का, का हा खोटा गुन्हा दाखल होत आहे, हा सर्व बनाव आहे, हे सर्व बघायला पाहिजे. ज्या वेळेला ही घटना घडलेली आहे सोनईमध्ये, हा भरपेटेमध्ये घुसलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की आपण सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करावे. पूर्ण गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तरी देखील या ठिकाणी एकाही सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी उपलब्ध नाहीये. यांनी जो स्पॉट दाखवला तो पेठेमध्ये दाखवला. सोनई शहरामध्ये साधारणपणे दोनशे ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, परंतु एकाही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा अंतर्गत या तरुणावर हल्ला झाला असं कुठेही निदर्शनात आलेलं नाही. जर निदर्शनात आले असेल, असा जर व्हिडिओ असेल तर मी स्वतः सर्वप्रथम त्याचा निषेध करेल व सदर आरोपींना जे कोणी त्याचे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. परंतु प्रथमदर्शी बघता हा सर्व बनाव केलेला आहे असं या माध्यमातून निदर्शनात येत आहे. आणि आपण सतत कोणत्याही समाजाला मी एक विनंती करतो की आपण सतत ॲट्रॉसिटी अंतर्गत खोटे गुन्हे दाखल करण्यात असतील आणि याच्यातच जो प्रमुख मोर्चा आहे तो राजकारणाशी निगडीत आहे, त्याला त्याची तिकडून पैसे भेटतात, त्याला तिकडून टेंडर भेटतात. परंतु या व्यक्तीमागं हे जे दोन नावं घेतले मी, जे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, ह्या लोकांकडे कोट्यवधी रुपयाचे टेंडर मिळतात, परंतु याच्या पाठीमागे जो दीनदुबळा भोळा समाज आहे तो यांच्या पाठीमागे उभा, त्यांना काय भेटतं तर त्यांना काही भेटत नाही. कारण की तुमचा समाजाला कुठेतरी बदनाम केलं जातं, ज्या ठिकाणी आपल्या भारतभूमीला बदनाम केलं जातं, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या गावाला बदनाम केलं जातं, ॲट्रॉसिटी सारख्या खोटे गुन्हे आपण दाखल करून परिणामी याचा पूर्ण आपल्या जी उत्पन्नाचं साधन आहे किंवा आपली जे मार्केट आहे व्यापारामध्ये असेल किंवा गावामध्ये असेल, कुठेतरी बदनामी होती, कुठेतरी विशिष्ट एका समाजापासून दुसरा समाज कुठेतरी घाबरला जातो, अरे नको काही जर झालं उद्या तर भविष्यात एक खोटा गुन्हा दाखल करतील. परिणामी या पूर्ण समाजाचं या ठिकाणी नुकसान होतं, पूर्ण समाज या ठिकाणी बदनाम होतो. म्हणजे काही लोक यावर पुळी भासतात, परंतु सर्व समाज या ठिकाणी त्यांच्याकडे वाईट नजरेने बघितलं जातं, ज्यांच्याकडून लोक घाबरत्या नजरेने बघितलं जातं आणि याचं नुकसान या समाजाला भोगावं लागतं, तो कोणताही समाज असो. म्हणून आपण कुणीतरी आपल्या समाजाचा आहे, ते चुकीचं आहे की खरं आहे हे बघितलं पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ग्राउंड लेवलला जर आपण जर माहिती जर काढली, सर्व व्यापाऱ्यांना विचारा, सर्व गावाला विचारा, कुणीही तुम्हाला याच्या बाबतीत पूर्ण माहिती देईल. मी जी माहिती सांगितली ती अत्यंभूत खरी आहे. आणि आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब असतील किंवा दीपकजी केदार साहेब असतील किंवा अनेक चळवळीत काम करणारे जे लोक आहेत, जे नेते आहेत, या सर्वांना आपल्याला या एक प्रश्न विचारतो, आपण त्याचं उत्तर देखील द्यावं की अहिल्यानगर येथे रवी रमेश निकाळजे याचे काही दिवसापूर्वी अंत्य झाला आणि यामध्ये विशेष म्हणजे आरोपी समीर शेख आहे. म्हणजे आरोपी मुस्लिम असल्या कारणाने यामध्ये आपण का त्याच्या पाठीमागे उभं राहिले नाही? विशेष म्हणजे याच्या मौतीला सुद्धा कुणी गेलं नाही. दुसरा एक आमचा मातंग समाजातील बांधव आहे जगदाने कांबळे, आणखी दोन जण आहेत जे श्रीरामपूर मध्ये राहतात, यांच्यावर देखील साहिल शेख या आरोपींना गोरख जगदाने व साई साळवे या दोघांनाही गंभीर जखम झाली आणि त्याच्यामध्ये गोरख गौरव जगदाने याची किडनी गेलेली आहे. म्हणजे त्यावेळेला आपल्या गौरव दादाची किडनी गेली. कशामुळे गेली तर त्याच्यावर साहिल शेख नामक आरोपींना हल्ला केला. म्हणजे आपल्या दलित बांधवावर जर मुसलमानांनी माणसं मारून टाकू राहिला आहे, मर्डर होऊ राहिले, तरी देखील यातील एकही व्यक्ती या ठिकाणी जायला तयार नाही. परंतु खोट्या गुन्ह्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उडी मारून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात. आता यामध्ये जर बघितलं तर जगधने आणि कांबळे हे दोन आमचे जे बांधव आहे, या बांधवाला अडीच लाख रुपये हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी आमचे सागर भैया बेग, त्यांचे मित्र परिवार व श्रीराम संघ श्रीरामपूर या लोकांनी अडीच लाख रुपयाची रोख स्वरूपात मदत केली व हॉस्पिटलमधून या व्यक्तीला घरी नेण्यात आलं. हे तेच लोक आहेत ज्यांचं संघटना पूर्ण आमची या आरोपीमध्ये नाव आहे, हे त्याच ग्रुपमध्ये काम करणारे आहेत. तुम्ही यांची पार्श्वभूमी देखील घ्यायला पाहिजे, कारण की ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम केले, मोठमोठे आंदोलनं केले, तर नव्वद टक्के आंदोलन हे दलित समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात या लोकांनी केलेले आहे, ज्यांचे या गुन्ह्यामध्ये नाव आहे. म्हणजे कुठंतरी खरी बाजू सोडून खोट्याच्या पाठीमागं लागून तालुक्यातील किंवा सोनई गावातील राजकारणासाठी या नेत्यांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आता जर बघितलं तर या रवी भाऊ निकाल जे असतील, जे मयत झालेले आहेत, त्यांच्या मौतीला सुद्धा कोणी गेलं नाही. एकही आंबेडकर चळवळीतला माणूस त्यांच्या मौतीला गेला नाही. एकही व्यक्ती या जगदाने किंवा कांबळे कुटुंबियांच्या भेटीला गेला नाही. या ठिकाणी जर कोणी उभं राहिला तर श्रीराम संघ आहे किंवा आमचा सर्व हा बांधव आहे, हा प्रत्येक बांधव या आरोपीमधले याच्यातील पन्नास टक्के व्यक्ती या ठिकाणी या प्रत्येक दलित व्यक्तीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतात. आता काही दिवसापूर्वी श्रीरामपूर या ठिकाणी मुस्लिम व्यक्तींकडून एका व्यक्तीला मोटरसायकलवर बसून नेऊन नदीत फेकून देण्यात आलं. त्याची डेड बॉडी आजपर्यंत मिळालेली नाही. त्या दलित तरुणाच्या पाठीमागे देखील आम्ही सर्वजण कुटुंब उभा राहिलो. सागरभाई बेग असतील, श्रीराम संघ असेल किंवा आमचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. याच्यावर कुठलेही असेल किंवा कुठल्याही चळवळीतील एकही व्यक्ती आले नाही. तर मुद्दामून हिंदूंना टार्गेट आपण का करता? हा सर्व या ठिकाणून म्हणजे ज्या कोणी हिंदू संघटनेत काम करीत असतील या लोकांना टार्गेट करण्यासाठी या ठिकाणी येत आहे. आपल्याकडे कुठेही तळमळ या ठिकाणी काही लोकांची दिसत नाही. तर आपण या ठिकाणी या लोकांनाही न्याय देण्यासाठी आपण या समोर यायला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो आपणा सर्वांना. आता आपण या पूर्ण प्रकरणावर माहिती दिलेली आहे, जेवढी माहिती माझ्याकडे आहे. परंतु आता या प्रकरणामध्ये जे नेते मंडळी या संजय वैरागरच्या पाठीमागे उभे आहात या सर्वांना मी एक सांगू इच्छितो की हा जो संजय वैरागर आहे हा याचे स्वप्न काय आहेत, हा सर्व गावाला बोलून दाखवतो, हा हॉस्पिटलमध्ये सुद्धा बोलून दाखवतो की मी.